नमस्कार मंडळी, आपले घर आपले किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहेत माझ्या मैत्रिणीच्या डोहाळ जेवणासाठी. इतकी छान रांगोळी काढली होती, तर फोटो काढायचा मोह काही आवरला नाही. खूप सुंदर रांगोळी होती आणि डेकोरेशनही खूप सुंदर होतं. बघू शकता तुम्ही किती सुंदर डेकोरेशन आहे. आणि मग झाली आहे माझ्या मैत्रिणीची आणि तिच्या मिस्टरांची एंट्री. किती सुंदर एंट्री केली आहे बघू शकता. खूपच छान तयारी केली होती त्यांनी. आणि व्हिडिओ काढायचा मोह काही आवरला नाही, त्यामुळे मी हा सुंदर असा व्हिडिओ छोटासा काढला आहे. बघू शकता तुम्ही. स्टेजवर एंट्री केल्यानंतर इथे झाला आहे वाट्या उघडण्याचा कार्यक्रम, जिलेबी की पेढा. तर तिने जिलेबीची वाटी उघडली आहे. बघू शकता तुम्ही, ती खूप खुश होती आज, कारण तिच्या जीवनामध्ये आई होण्याचं सुख लाभणार आहे. बघू शकता तुम्ही, डेकोरेशनही खूप सुंदर होतं आणि कार्यक्रमही तिथे खूप छान झाला. एक महिला मंडळ आलं होतं, त्यांनीही खूप सुंदर कार्यक्रम केला. गाणेही खूप छान छान म्हटल्या आणि त्यानंतर त्याच महिला मंडळाचा एक छोटासा डान्सही झाला. बघू शकता तुम्ही, जन्म बाईचा बाईचा या गाण्यावरती. हे एक आपल्या म्हणजे आई होण्याचं सुख हे एक वेगळंच असतं. तर बघू शकता तुम्ही, आणि हा आनंद माझ्या मैत्रिणीच्या चेहऱ्यावरती खूप दिसत आहे. तर पाहू शकता, खूप सुंदर डान्स केला या महिलांनी. त्यांचा एक महिला मंडळ आहे, ते असे कार्यक्रम करतात. तर त्यानंतर मग आम्ही हा डान्स एन्जॉय केला आणि मग नंतर कार्यक्रमाची जी सांगता या डान्सनेच झाली. तर पाहू शकता तुम्ही, इतका सुंदर डान्स केला आहे यांनी. आणि मग तर तुम्ही पण हा डान्स पूर्ण पहा, खूप सुंदर डान्स आहे. <clears throat> तर हा पूर्ण डान्स खूपच सुंदर झाला. आणि मग डान्स संपल्यानंतर आम्ही काही फोटोही क्लिक केले. बघू शकता तुम्ही, माझ्या दुसऱ्या मैत्रिणीही तिथे आल्या होत्या, त्यांच्याबरोबर खूप एन्जॉय केला. आणि ही पण माझी एक मैत्रीणच आहे, तर बघू शकता. आणि मग होणाऱ्या मम्मी पप्पाबरोबरही आम्ही एक फोटो तर काढूनच घेतला. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय.